त्यात थोडी मी लाल मिरची टाकली होती, काश्मीर मिरची. तर हे तेल मी आता या लोणच्यामध्ये टाकते. तर
नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आमच्या चॅनलचं नाव आहे निशा आणि मम्मी रेसिपी. तर मम्मीने आज सगळ्यांचा खूप हट्ट होता आणि कमेंट्स पण येत होत्या का लोणच्याचे प्रकार दाखवावे वेगळे, तर मम्मी आता सांगते तुम्हाला.
तर बघा, मी ह्या कैऱ्या आणलेल्या आहे बाजारातनं. ह्या कैऱ्यांचं नाव आहे तोतापुरी आणि ह्या दोन किलो आहे. तर काही काही कधी कधी विचारतात किती किलोचं लोणचं आहे, तर मग मी एक फोडताना सांगते तुम्हाला का ह्या दोन किलोच्या आहे कैऱ्या आहेत. आणि आम्ही आता बाजारात चालू आहे. आमच्या इथं नाशिकमध्ये बुधवारी बाजार भरतो आणि बुधवारच्या दिवशी खूप गर्दी असते आणि तिथं कैऱ्या फोडायला अनेक प्रकारचे गावगावचे लोक, खेड्यातले लोक येतात. मग आम्ही पण ह्या तिथंच चालू आता घेऊन फोडण्यासाठी. मग ते फोडल्यानंतर आणल्यानंतर मी तुम्हाला दाखवते मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी असते, किती प्रमाण टाकायचं असतं, किती तेल टाकायचं असतं, ते मी आल्यानंतर तुम्हाला सगळं दाखवते.
चला तर मग
मग चला.
तर आम्ही आता कैऱ्या फोडायला आलेलो आहे. तर मी दाखवते तुम्हाला साईज वगैरे कशी ठेवायची. हे बघा, त्या ताई कापताय. इथे बघा, आम्ही आलेलो इथे गंगेवर. आता सध्या ऊन असल्यामुळे गर्दी नाही आहे, थोडं शांत आहे. ही बघा, ही एवढी साईज ठेवलेली आहे कैऱ्यांची. हे बघा, आता घरी जाऊन आम्ही त्याला क्लीनच करू. छान मस्त आहे बघा, ही मीडियम साईज पण आहे आणि छान होईल. चला नेक्स्ट पुढे दाखवते. तर तुम्ही बघू शकता आम्ही मसाले घ्यायला आलेलो आहे. आपला जो कैरीला कैरीच्या लोणच्याला मसाला लागतो तर तो आम्ही आता तो काकांकडे घेतोय. तर मम्मी विचारते. हे बघा, हे सगळे मसाले आहे.
डाळ किती पण पावशेर डाळ असेल का?
तर हे बघा, कैऱ्या पूर्ण काप फोडून झालेल्या आहे. हे बघा, किती सुंदर साईज त्या ताईंनी घेतलेली आहे. झाल्या आहे फोडून आता या. आता मी ह्या निघते मी, आणि खूप ऊन पण आहे, आता घरी निघते मी आणि दाखवते पुढे तुम्हाला. तर आम्ही कैऱ्या फोडून आणलेल्या आहे, तुम्हाला दाखवते. आणि बघा, ही साईज घेतली मी, तिथे दाखवलीच होती तुम्हाला. स्वच्छ आता पुसून घेतल्या. त्याच्यासाठी हे बघा, ही आपली मोहरीची डाळ असते ती आहे, हळद आणि मीठ आहे, आपलं हिंग आहे, हा लोणच्याचा मसाला, हे पाच वेलदोडे घेतले, पाच सहा गूळ आणि आपली घरातली लाल मिरची. मम्मीच तुम्हाला लोणचं दाखवणार आहे कैरीचं, पण मी म्हटलं साहित्य दाखवून देऊ. आणि अजून एक प्रकार दाखवणार आहे, ते आपल्या कणी असतात, आपण आपले मसाल्याच्या भाज्या असतात, तर त्याच्यासाठी कणी आम्ही ही करून ठेवतो. तर मग मी हे पण त्याचं मी दाखवते साहित्य. हे बघा, सर्वात पहिले हे तांदूळ आहे, तांदूळ कोणतेही घेऊ शकतात, इंद्रायणी किंवा मग आपले रेशनचे असतात ते पण छान असतात. ते आपली हरभऱ्याची डाळ आणि आपली ही बाजरी आहे. आणि आता हे अख्खे मसाले, हे आपले लवंग, वेलदोडे, जिरं, परत हे अख्खे मसाले, हे सगळे ताडपत्री वगैरे, खसखस, हे सगळं लागणार आहे त्याच्यासाठी. दाखवते मामी.
तर निशाने तुम्हाला दाखवलंच आहे लोणच्याचे प्रकार, हे कसं लोणचं करायचं, कोणतं कोणतं साहित्य लागतंय. तरी पण मी रिपीट तुम्हाला सांगते आहे काय काय घेतलेलं आहे. बघा, ही दोन किलो कैरी आहे आणि ही तोतापुरी कैरी आहे. ही फोडून आणलेली आम्ही गंगेवरनं, पंचवटीतनं, वीस रुपये किलोप्रमाणे, दोन किलोचे चाळीस रुपये लागले याचे. आणि बाय लोणच्यासाठी एवढा गूळ घेतला, कारण ह्या कैऱ्या जास्त आंबट नसतात, गोडच असतात, त्याच्यामुळे मी थोडाच घेतला. मुलांना जास्त काही गोड ला आवडत नाही, गोड आंबट छान लागतं. आणि बघा, ही आतपाव मी मोहरीची डाळ घेतलेली आहे. आपली काश्मीर मिरची एक चम्मच घेतली, हळद ही एक चम्मच घेतली आणि आपले मीठ आहे, आम्ही हे रॉक मीठ खातो तर हे टाकते, नाही तर मग जर असलं सफेद तर मी ते सफेद टाकते. आणि चार पाच मी वेलदोडे घेतलेले. आणि आपल्या चवीनुसार हा थोडासा हिंग टाकायचा. आणि या दोन किलोसाठी दोन पुडे आणलेले आहे, पण दोन पुडे हे जास्त होतील, मी दीडच पुडे टाकेल. आणि मग मी ज्यावेळेस कालवील मसाला त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. आता मी हे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे, तर हे तेल मी आता तिथं काढते. तर बघा, ह्या कैऱ्या मी पाटीत काढून घेतलेल्या आहे. आणि तेल जे गरम केलेलं आहे त्यात ही मिरची लाल टाकलेली मी कलरची तेलामध्ये. आणि तेलामध्येच ही मोहरीची डाळ टाकायची आपल्याला.
एक वाटी मम्मी घ्यायचं का याचं प्रमाण डाळीचं सांगून?
हो हो, आत पाव घ्यायचे ते मी वेलदोडे पण टाकलेले आहेत.
हां,
तर हे थोडं गार होण्यासाठी ठेवायचं आहे मला. तर बघा, हे दोन किलो कैऱ्या आहेत या. या कैऱ्यामध्ये मी एवढं मीठ घेतलेले. ते जे रॉक मीठ होतं ते मी काढलं साईडला. आता व्हाईट मीठ बघितलं तर होतं, कारण व्हाईट मीठच यात चांगलं असं लागते.
ते आपल्या अंदाजाप्रमाणे घ्यायचं ना मम्मी?
हो, हे काढून घेतलेलं, पण आपल्याला जेवढं लागेल आपल्या हवं तसं प्रमाण समजतं, त्या प्रमाणानुसार आपण हे घ्यायचं.
आणि काही काही पहिले लोक पहिले सुकवायचे, मग हळद मीठ लावून ठेवायचे. मम्मीचं इन्स्टा हे लोणचं आहे आणि खूप टेस्टी आहे, तुम्ही बघा. आणि चार पाच वर्ष तरी टिकतं नाही का मम्मीचं लोणचं?
आमचं तीन तीन चार चार वर्ष आमचे लोणचं टिकतं, खराब होत नाही. आणि आता मी हातच्या सात लगेच फोडून आणते आणि लगेच टाकते, तरी आमचं लोणचं खराब होत नाही. आता तर इतका उन्हाळा आहे तरीसुद्धा आमचं लोणचं खराब होत नाही.
मम्मीच्या हाताची कमाल आहे ती. <laughs> ही आपली मसाल्याची लोणचाचा मसाला आहे ना मम्मी?
हो, थोडी मी शिल्लक ठेवते, म्हणजे मला थोडं मिरचीचं लोणचं करायचं आहे, त्याच्यासाठी मी ही लो थोडी मिरची ठेवते, हा मसाला ठेवते लोणच्याचा. थोडा कमी असला तरी चालतो, जास्त असला तरी चालतो. हे सगळं मिक्स.
पण प्रमाण जास्त चुकायला काय मम्मीला अंदाज आलेला आहे सगळ्या गोष्टींचा का किती घ्यायचं, म्हणून मम्मी बरोबर टाकते नाही का.
हां, हो
आणि बरेच जण म्हणत होते मम्मी सबस्क्राईब का, आम्हाला वेगवेगळे प्रकार दाखवा लोणच्याचे.
हो.
तर आज कैरीचं
हा गूळ आहे, थोडासा घेतला मी गूळ. कधी कधी आंबट पण लोणचं छान लागतं. हा गूळ थोडासा घेतला आहे, असेल शंभर दीडशे ग्रॅम असेल हा, जास्त नसेल.
कोणाला हवं असेल जास्तही घेऊ शकता, म्हणजे कोणाला आंबट नको असेल तर.
पण जास्त गोड चांगलं नसतं लागत, त्याच्यामुळं गोड आंबट छान लागतं.
हे हिंग आहे.
त्याच्यात थोडा हिंग टाकते मी.
हे बघ.
आता हे तेल खूप गरम आहे, त्याच्यामुळे थोडं गार झाल्यानंतर मी यात टाकते, कारण ह्या कैऱ्या फोडलेल्या कच्च्या कैऱ्या आणि हे गरम गरम जर तेल त्यात टाकलं तर म्हणजे असं नरम होऊ शकतं, त्याच्यामुळे थोडं गारच होऊ द्यायचं आणि नंतरच टाकायचं.
तर आम्ही तोपर्यंत आहे ना, जी कणी असते आपण कणी बनवून ठेवतो, ज्या मसाल्याच्या भाज्या असतात त्या कधी कधी आपल्याला थोड्याशा अशा पातळ होऊन जातात, तर ते घट्ट होण्यासाठी त्याच्यासाठी कणी बनवली जाते. मम्मी चांगली वर्षभराची करून ठेवते. आता ती मम्मी दाखवते तोपर्यंत दाखवते. तर तुम्हाला मी साहित्य दाखवलंच होतं. हे मम्मी परत तू एकदा सांगून दे सगळ्यांना.
तर आपल्याला जी कणी करायची असती, कुठल्याही भाजीमध्ये ही कणी वापरतात, नॉनव्हेजमध्ये, मच्छी फ्रायमध्ये, आपली मिसळ वगैरे झाली त्यामध्ये आपल्या मिसळचा कधी रसा पातळ असला तर आपल्याला घट्ट करायचा असतो, तर त्याच्यासाठी ही कणी वापरतात. तर ह्या कणीसाठी काय काय साहित्य लागतं मी तुम्हाला दाखवते. ही बाजरी आहे, हे तांदूळ आहे, ही हरभऱ्याची डाळ आहे आणि हे मसाले आहे सगळे अख्खे मसाले, हे धने, हे लवंगा, हे मिरे, हे शहाजिरं, हे वेलदोडे, हे दगडफूल आणि ही आपली तर हा गॅस चालू केलेला आहे. कढाई आमच्याकडे आमच्याकडे आहे, पण ही स्टीलची कढाई आणि त्याच्यात जास्त व्यवस्थित भाजली जात नाही, म्हणून माझ्याकडे लोखंडी तवा आहे, त्या लोखंडी तव्यावर मी भाजते. तर आधी मी बाजरी टाकते भाजायला.
मम्मी, एनर्जी तुझ्याकडे कशी येते ग एवढी? म्हणजे कशी एनर्जी येते कशी एवढी?
आता आपल्याला जर प्रकार करायचे, खायचे, जर आवड पाय आहे आपल्याला त्या गोष्टीची, तर करायला काय हरकत आहे.
आणि सगळेच म्हणतात मम्मीकडे बघून आम्हाला खूप छान वाटतं, एक एक उत्साह येतो नाही का मम्मीला बघितल्यावर का.
यायलाच पाहिजे ना या वयामध्ये. आपण घरी बसून काय करणार? मी काम करून सुद्धा मी हा प्रकार हे प्रकार करून दाखवते. तर मी समोरच्या व्यक्तीला एनर्जी येण्यासाठी मी हे प्रकार करून दाखवते का समोरच्या व्यक्तीने सुद्धा असं करायला पाहिजे. शरीराचा पण व्यायाम होतो त्यामध्ये. आणि जी नवीन नवीन आपल्याला क्वालिटी आहे, समजा काही काही नवीन नवीन रेसिपी आहे त्या पण बघायला मिळतात. आणि आपल्याकडनं कोणी एखादं शिकत असले तर किती उत्साह त्याचा आपल्याला निर्माण होतो.
आणि मुळात मम्मीला पण आवडतं, हौशी आहे ती, सर्व करते, असा थकवा कधी तिच्या चेहऱ्यावर पण दिसत नाही. आणि हे पण मम्मी सगळे म्हणतात का तुझ्या चेहऱ्यावर एवढा ग्लो काय आहे, तुम्ही काय वापरतात?
मी कोणत्याही प्रकारचे फेअर अँड लवली म्हणा, विको काही सुद्धा लावत नाही माझ्या चेहऱ्याला. साबणसुद्धा मी माझ्या चेहऱ्याला लावत नाही. मी नॅचरलच अशी आहे.
तरी एवढा ग्लो आहे.
तर एवढा माझा ग्लो आहे चेहऱ्यावर. काय
माझी मम्मी संतूर मॉम आहे. ती आम आणि मुळात आम्हाला पण ती म्हणजे आम्ही तिघही मुलं असून दी, भाऊ, मी, आम्ही तिघही मम्मीला शोभत नाही. एवढी छान आहे मम्मी, नॅचरल एक ब्युटी नाही का.
<laughs> आणि सगळे म्हणतात तुमच्या मुलीने या बहिणीच आहेत.
सगळे म्हणतात मी लहान बहीण आहे, माझी दी पण वाटते लहानच आहे नाही का. आणि नातू तर फारच लांब आहे, ते तर शोभतच नाही. आता बाजरी चांगल्या बऱ्यापैकी बघा अशी भाजून घेतलेली आहे, जास्त लाल नाही करायची ना मम्मी.
ही नाही नाही बाई, भाजून झाली आहे बाजरी आपली. आता हे तांदूळ भाजायचे आपल्याला.
आता तांदूळ घेतले मम्मीने.
तुम्ही ही करून बघा, तुम्ही कणी इतकी छान भाजी येते आणि टेस्ट पण इतकी छान येते. आपण थोडीशी जरी मसाला कमी जर असला आपला, आणि ही तर थोडी दोन चम्मच जरी कणी आपण गरम पाण्यामध्ये उकळून टाकली नाही तर जो उकळीचा जो रसा असतो त्या रशामध्ये जरी कालवली दोन चम्मच तरी भाजी एकदम बेस्ट आणि एकदम घट्ट आणि एकदम स्वादिष्ट होते.
असे मीडियमच भाजून घ्यायची ना मम्मी?
हो, मिडियमच भाजायचे म्हणजे छान लागतात.
आणि सगळे विचारतात,
आणि यात तेल वगैरे नाही टाकायचं, कोरडेच भाजायचे, कारण दळताना ना मग ते तेलकट तेलकट होते आणि जास्त दिवस टिकू शकत नाही, जाळं लागतं त्याला. आणि आम्ही सगळं हे फ्रीजमध्ये ठेवतो. सगळं दळल्यानंतर, सगळं रेडी झाल्यानंतर आम्ही सगळं जे रोज यूज करणार आहे ते सुद्धा आम्ही याच्यात ठेवतो, कारण या वस्तू खराब होतात लवकर, त्याच्यामुळे आम्ही सगळं फ्रीजमध्येच ठेवतो या.
हां, तर सगळे विचारत असतात का तू मम्मीकडे येते, मम्मीकडे राहते. तर माझं थोड्याच अंतरावर घर आहे, पाच दहा मिनटं लागतात. तर मी रोज मम्मीकडे येतेच, कारण मला लक्ष द्यावं लागतं मम्मीकडे. तर मी येते, सकाळी येते. माझ्या दोन किंवा नाही तर तीन तरी चकरा होतातच आणि यावं लागतं मला मम्मीकडे.
तर निशा आईकडेच काय येते, तर आईकडं काय येते, माझे थोडेसे प्रॉब्लेम आहेत. मला थोडासा अटॅक येऊन गेलेला होता आधी, आणि माझे कधी कधी बी पी वाढतो, मला शुगर पण आहे, त्यामुळे ती माझ्याकडे सारखं लक्ष देत राहते. एका दिवसात तिच्या दोन तीन तरी चक्रा होतच राहतात माझ्याकडे. तर तुम्ही असा गैरसमज करू नका का निशा का इथंच राहते, का इथंच येते. मेन म्हणजे माझं एन्जिओप्लास्टी पण झालेलं आहे दोन हजार अठरामध्ये, त्याच्यामुळे मला थोडा त्रास होतो कधी कधी, पण मग मी काम याच्यासाठी करते का मी ते आजार सगळं विसरून जाते, कारण आपण तेच ते सारखं जर लक्षात घेतलं तर मग आपल्याला अजून जास्त टेन्शन येते. त्याच्यामुळे मला बी पी शुगर आहे, मी कधीच म्हणत नाही का मला बी पी शुगर आहे. मी माझं माझं काम करत राहते, एन्जॉय करत राहते. मी फिरायला जरी येत जाते तरी मी सांगत नाही कोणाला का मला शुगर आहे का बी पी आहे. मी सगळं विसरून माझं काम करते. आता ही हरभऱ्याची डाळ टाकते. दोन प्रकारचे तांदूळ आणि बाजरी भाजून झालेली आहे. आता मी हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे.
आता फोकस रेसिपीवर. अच्छा, इकडे दोन मिनिटं मी दाखवते आता. तर आज जेवणाला आहे ना, तुम्हाला कदाचित वाटत असेल आम्ही आपले जो रोजची रुटीन असते ते दाखवत नाही, कारण की वेळच नसतो. तर हे बघा, इडली केलेली आहे आज, इडली आहे आणि इकडे सांबर केलेलं आहे आणि ताई करून गेली आहे. आमच्याकडे ताई आहे, ती सर्व करून गेली. हे सांबर केलेलं आहे आणि इडली आहे. तर जेवण बाकी आहे, मम्मी आहे जेवते. तर डाळ घेतली मम्मीने भाजायला हरभराची.
बघा, ही हरभऱ्याची डाळ माझी झाली भाजून. जास्त भाजून बी काही चांगली लागत नाही, म्हणजे जळल्यानंतर काळी काळी कणी दिसते सगळी. तर थोडी थोडीच हे अशी भाजायची. हे सगळं एकत्र करायचं, गार होऊ द्यायचं हे. आता मला याच्यात मसाला भाजायचा आहे अजून. तर बघा, हे मी धने टाकलेले
अख्खे मसाला. हम्म.
मला पण आता बऱ्याच गोष्टी मम्मीकडून शिकायला मिळत आहे. कणी माहिती मला, पण आता मी बघते व्यवस्थित नाही का अजून.
माहीत आहे तुला, पण ती कशी बनवायची, कसं प्रमाण घ्यायचं हे माहीत नाही. आता ती बघते, त्याच्यामुळे आता हे काही टेन्शन राहणार नाही तुला. मी म्हटलं आता हे दाखवून देते, नंतर मी तुला.
नाही, नेक्स्ट टाइम मी बनवेल.
हो.
नॉर्मल थोडं थोडं सगळं भाजून घ्यायचंय, एक एक दोन दोन मिनिटं.
हो, थोडं थोडंच भाजायचं. हो.
हे बघ. आता मम्मी लवंग,
लवंग हे एकत्रच दिलं टाकून, दालचिनी वगैरे.
हां, खसखस आपण शेवटी भाजू.
हो, खसखस ना गॅस बंद केल्यावर बी भाजता येईल, कारण ना ती तडतड होत जात होते.
सुगंध किती वास येतो, मस्त येतो वास. आता खसखस. हम्म. मग एक तव्याला पकडा. ओके, ही झाली आहे कण्यांची पूर्ण साहित्य सगळं ते करून सगळं तयार झालंय भाजून.
ही पूर्ण तयारी केलेली याची. आता हे थोडं गार होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमध्ये बारीक दळायचं.
आणि आता तोपर्यंत आता मम्मी जे आपण लोणचं जे आहे मम्मीने सगळं मॅरिनेट करून ठेवलंय, आता हे आता मम्मी इकडे
लोणच्याचं दाखवते मी. तर बघा, आपण हे तेल जे टाकलेलं होतं यात थोडी मी लाल मिरची टाकली होती, काश्मीर मिरची. तर हे तेल मी आता या लोणच्यामध्ये टाकते. दर गणेश टाकू लाग
टाकू असं टाकू का खसखस?
टाक. हां टाक.
तर हे बघा.
दे. मी यात हे जवळजवळ दोनशे ग्रॅम तेल असेल, मी काही अंदाजे घेतलेलं आहे, मोजलेलं नाही. दोनशे ग्रॅम घेतलं कारण इतकं भरपूर होतं, कारण आमच्या लोणच्याला फार तेल सुटतं. आणि बघा आता मी हे भरून ठेवल्यानंतर लगेच वरती लोणच्याला हे येईल, तेल येईल. तर बघा अशा प्रकारे लोणचं झालेलं आहे. आता हे मी लगेच हातच्या सात बरणीत भरते, थोडंसं गार होऊ देते, गरमच आहे थोडं.
मम्मी तोंडाला पाणी आलं.
खा मग, खा, पाणी आलं तर.
मी घेईल टेस्ट.
तर बघा हे लोणचं आहे. आता मी डायरेक्ट भरते बरणीमध्ये. इतका वेळ नाही, मी थोडा आराम पण करते ना, त्याच्यामुळे ही डायरेक्ट बरणीत भरून टाकते. निशाला दाखवलेलं आहे, निशा बरोबर आता याच्यानंतर करेल ती. शकतो. आमची कैऱ्या दोनच किलो होत्या आणि दोन किलोची ही बरणी आहे, तर यात ही बरोबर होऊन जाते. लोणचं केल्यानंतर माझी मोठी मुलगी पण लोणचं मागते, कारण तिला पण थोडं मला द्यावं लागतं. तिला वाटतं माझ तिच्या हातात लोणचं व्यवस्थित होत नाही, त्याच्यामुळे ती माझ्याकडनंच नेते.
मी पण मम्मी.
आणि ते मला तर माहिती आहे निशा नेतच राहते.
तर हे बघा लोणचं तयार झालेलं आहे. आमच्या तोंडाला पण पाणी आलेलं आहे. तुम्हाला असं, असं कदाचित असं सुक्कं वाटेल, तर आता थोड्या वेळाने बघा किंवा उद्या मम्मी परत एकदा दाखवून देईल तुम्हाला. तेल सगळं पूर्ण वरती येईल. तर थोडंसं मी टेस्ट करते, चम्मच घेते. तर आता टेस्ट बघते मम्मी कसं झालं. हां, मस्त, यमी. कण्याचं डाळ गर गा गरम होतं, ते आता गार झालं आहे, ते मी दळून घेते आता. ते दाखवते. मम्मीने मला सांगितलं आहे थोडं बारीक दळायचं, तर मी दाखवते आता. तुझे राहू दे ना. तर मी एकदा चेक करते. मस्त बारीक झालं आहे हे बघा. आणि सेंट पण ते अख्ख्या मसाल्यांचा मस्त येतोय. हे मम्मी अजून दळू.
नाही अजून जाऊ.
हे बघा कणी तयार झालेली आहे. मी छान बारीक दळून घेतलेली आहे. हे बघा मस्त बारीक. बघा आता इकडे झालंय लोणचं तयार. मम्मीने त्याच्यावर कपडा ठेवलेला आहे नॉर्मल थोडा हवा लागण्यासाठी. आजच्या दोन रेसिपी झाल्या आपल्या. रेसिपी पण म्हणता येईल किंवा लोणचं एक झालं आहे आपलं आणि आपली कणी तयार झालेली आहे. तर ही आपली आता वर्षभराची मम्मीने करून ठेवलेली आहे. तर आता हे मी थोडंसं गार झालं का मी बंद डब्यात भरून ठेवेल. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. काही गडबडीत काही गडबडीत झालं असेल थोडंसं आमचं बोलणं, अजून थोडंफार होतं हळूहळू. तर आमचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.